श्री स्वामी समर्थ. ऐकून तर बघ, आज स्वामी लीला सांगत आहे. संकटात सगळी दारं बंद झाली तरी एक दार तुझ्यासाठी उघडतात. पुढच्या क्षणाला तुझं सर्व दुःख संपून जाणार आहे. ऐकून घेशील तर भाग्यवान ठरशील. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. अरे बाळा, आलाच आहेस तर स्वामींसाठी संपूर्ण संदेश ऐकूनच जा. तुला काहीतरी खास गोष्ट सांगणार आहे. आजचा संदेश खूप खास असणार आहे. स्वामी म्हणतात, तुम्हाला यश मिळवण्याच्या शक्यतेची भीती वाटते आहे, म्हणूनच तुम्ही पुढे जात नाही. आपण सेट केलेल्या मानकांना घाबरत आहात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मी तुझे नेतृत्व करीन. मी तुला सांभाळेन. मी तुला विजयापर्यंत घेऊन जाईन. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. परमेश्वर तुमच्या प्रेमात वेडा आहे, पण त्याला निस्वार्थ भक्ती आवडते. तुमच्या कुटुंबातील कोणीही गेले नाही अशा ठिकाणी देव तुम्हाला घेऊन जाऊ इच्छितो. त्याच्याकडे प्रभाव, संधी आणि अनुकूलता आहे जी तुम्ही कधीही पाहिली नाही. जर तुमच्या मार्गावर काहीतरी मोठे आणि चांगले घडत नसेल तर तुम्ही त्यासाठी प्रयत्नच करत नाही. तुम्हाला जाणवत नाही, पण तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ देव तुमच्या सोबत असतो. तुम्हाला जाणवत नाही, पण तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळात स्वामी तुमच्या सोबत असतात. स्वामी म्हणतात, मी तुला निर्माण केले आणि मी तुला घेऊन जाईन. मी तुला सांभाळीन. मी तुला सोडवीन. तुम्ही यावर विश्वास ठेवायला शिकले पाहिजे की तुमच्यासाठी एक भवितव्य वाट पाहत आहे, जे या सध्याच्या क्षणी तुम्ही समजण्याच्या पलीकडे आहे आणि ते आश्चर्यकारक आहे. तुम्ही तुमचे काम चालू ठेवा आणि स्वतःवर प्रेम करा. सर्व काही छान होणार आहे. तुमच्या वाटेवर येणाऱ्या चमत्कारांना कोणीही थांबवू शकत नाही. हे आधीच पूर्ण झाले आहे. तुमची उद्दिष्टे लवकरच प्रकट होणार आहेत. शक्तिशाली कनेक्शन आणि संबंध तयार होत आहेत. सर्व काही काम करत आहे. सकारात्मक विचार, पुष्टीकरण आणि कृतींचे परिणाम होणार आहेत. तुम्ही आशीर्वाद घेण्याच्या मार्गावर आहात.
तुमची उद्दिष्टे लवकरच प्रकट होणार आहेत. शक्तिशाली कनेक्शन आणि संबंध तयार होत आहेत. सर्व काही काम करत आहे. सकारात्मक विचार, पुष्टीकरण आणि कृतींचे परिणाम होणार आहेत. तुम्ही आशीर्वाद घेण्याच्या मार्गावर आहात. इथून पुढे तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडेल. एका वेळची स्वप्न आणि तुमची मनापासूनची इच्छा पूर्ण होईल. शेवटपर्यंत हा व्हिडिओ वगळू नका. देवाला तुमचा चांगला मित्र बनवा. तो परिपूर्ण साथीदार आहे. तो एकमेव आहे ज्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवू शकता. सर्व काही देवासमोर उघडा. तुमची इच्छा देवाला सांगा. तुमचे रहस्य देवाला सांगा. तुमची स्वप्ने देवाला सांगा आणि सर्व काही सांगा. तुमच्या मनातील सर्व ओझं स्वामींच्या चरणी ठेवून द्या. स्वामी सर्व काही ठीक करणार आहेत. तुमच्या आयुष्यातील सर्वात कठीण काळ असतानाही विश्वासाने उभे राहा. नेहमी लक्षात ठेव, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. मी मार्ग काढत आहे. तुम्ही सहमत असाल तर होय टाईप करा. देव म्हणतो, ज्या गोष्टींबद्दल तुम्ही प्रार्थना करत आहात त्या अचानक जाग्या होणार आहेत. मी माझ्या चांगुलपणाने तुम्हाला आश्चर्यचकित करणार आहे. तुम्ही एका नव्या अध्यायात पाऊल टाकत आहात. तुम्ही वाट पाहण्यापासून जिंकण्यापर्यंत जाल. मी तुझ्यावर जास्त प्रेम करतो जे तू समजू शकतोस. देव म्हणतो, नेहमी नम्र राहा. आपण आपल्यासोबतच्या लोकांशी आपली तुलना करू नका. मी सर्वांना समानतेने निर्माण केलं. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो. देव सांगतो, तुमच्या न बोललेल्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाईल. ही देवाची इच्छा आहे. होय, देव तुम्हाला ओळखतो. देव तुमचे ऐकतो. देव तुमच्यासाठीच आहे. तू खूप धन्य आहेस. देव तुमच्यावर प्रेम करतो. तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा. देव म्हणतो, जेव्हा तुम्हाला अडथळे आणि प्रश्नांचा साम सामना करावा लागतो तेव्हा शुद्ध आनंदाचा विचार करा. कारण जेव्हा तुमच्या आत्मविश्वासाची चाचणी घेतली जाते तेव्हा ते तुम्हाला माझ्याशी अधिक घनिष्ठ नातेसंबंध विकसित करण्याच्या स्थितीत ठेवते. देव म्हणतो, तू खूप काही करू शकतोस. तुला दिलेले मन खूप शक्तिशाली आहे. त्या शक्तीचा उपयोग करून प्रयत्न चालू कर. पुढील दिवसात तुम्हाला पैशाच्या रूपात खूप आनंद मिळेल, तसेच प्रेम आणि विपुलता मिळेल. तुम्ही तयार असाल तर होय कमेंट करा. लवकरच तुझी वाईट वेळ मी संपवणार आहे. आता तुझ्या आयुष्यात आनंद मी आणणार आहे. देव म्हणतो, त्याच्यावर विश्वास ठेवा. तुम्हाला काय हवे आहे हे त्याला माहीत आहे. योग्य वेळी ते होईल. देव म्हणतो, मी तुझ्यावर या जगातील सर्वांपेक्षा जास्त प्रेम करतो. मी तुला इतरांपेक्षा जास्त ओळखतो. मी तुला इतरांपेक्षा जास्त समजून घेतो. प्रत्येकजण तुला एकटे सोडत असताना मी नेहमीच तुझ्याबरोबर असतो. तुमचा विश्वास असेल तर गॉड is great comment करा. देव म्हणतो, समस्या सांगून रडणे थांबवा, ते सोडवण्याचा विचार करा. कारण जगात अशी कोणतीही समस्या नाही ज्यावर उपाय नाही. कधीही हार मानू नका. मी नेहमी तुमच्या सोबत आहे. तुम्ही या गोष्टीशी सहमत असाल तर आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा. तुझी आर्थिक परिस्थिती संपणार आहे. लक्ष्मी तुझ्या घरी येणार आहे. ते प्राप्त करण्यासाठी स्वामी आई टाईप करा. अभिनंदन, तुम्ही हा संदेश ऐकण्यात यशस्वी झाले आहात. स्वामी तुम्हाला अनेक आशीर्वाद, चांगले आरोग्य, पैसा, शांती, आनंद देत आहेत. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.